शिवजयंती निमित्त तरुणाईचा जल्लोष. न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या प्रांगणात इमारतीवर साकारण्यात आला भव्य फ्लेक्स. डीजेच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीत छत्रपती शिवरायांचा जयघोष करत शिवजयंतीच्या निमित्ताने एक भव्य असा फ्लेक्स गजेंद्र भांडवलकर मित्रमंडळ आणि शिवप्रेमींच्या वतीने लावण्यात आला. शिवजयंतीच्या दोन दिवस अगोदर शनिवारी सकाळी अकरा वाजता हा सोहळा संपन्न झाला. आमदार संग्राम जगताप आणि इतर मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी ज्यांनी मदत केली आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचे आभार गजेंद्र भांडवलकर यांनी मानले. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची महाआरती करण्यात आली. या सोहळ्यासाठी न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे पदाधिकारी आणि प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
सर्वप्रथम महाविद्यालयाच्या गेटवरून डीजेच्या तालावर भव्य अशी मिरवणूक यावेळी काढण्यात आली.
नमस्कार. आपल्या ऐतिहासिक नगर शहरात वसलेलं न्यू आर्ट्स कॉलेज नगर या ठिकाणी भव्य दिव्य शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आलेले होते. तर या प्रसंगी सर्व प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व न्यू आर्ट्स कॉलेजचा शिक्षक स्टाफ, त्याचप्रमाणे आपल्या नगर शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप, तसेच आपल्या विद्यार्थ्यांचा बुलंद आवाज म्हणून ओळखले जाणारे आपले युवा नेते गजूभाऊ भांडवलकर आणि तसंच असंख्य नगर शहरातून आलेला असंख्य मित्रपरिवार उपस्थित होता. अत्यंत कुठल्याही या कार्यक्रमाला कुठल्या प्रकारचं गालबोट न लागता हा कार्यक्रम झाला, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो.
आज न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये जो शिवजयंती उत्सव झाला, त्या शिवजयंती उत्सवाकरता जे पोरं पंधरा दिवसापासून अ, पळवते नाही का प्रत्येक नियोजनाला, त्या सर्व पोरांचे आणि आपल्या कॉलेजचे आणि विशेष करून संग्राम भाईयांचे आम्ही अ, आभार मानतो की त्यांनी आम्हाला हे सगळं अ, नियोजनाकरता सगळ्यांनी मदत केली.